रसाळ फणस तसा कापायलाही सोपा आणि जरी तो खूप नरम असला तरी त्याचे गरे काढणंही सोपं, खाणं तर त्याहून सोपं. आणि असे भरपूर गरे खाऊन झाल्यावर पोटभर पाणी प्यायचं.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
असे हे फणसाचे घारगे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. फणसाचे घारगे बनवण्यासाठी आपण इथे प्लेटमध्ये फणसाचे गरे घेतलेले आहेत. हा रसाळ फणस आहे. आता आपण त्यातल्या गोट्या बाहेर काढून त्याला आपण मिक्सरवर फिरवून घेणार आहोत आणि त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आपण गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण 1 बाऊल फणसाची पेस्ट घेतलेली आहे, ती आपण पॅनमध्ये टाकणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. त्यात आपण अर्धा बाऊल गूळ टाकणार आहोत. गूळ आणि फणसाची पेस्ट आपण पॅनमध्ये व्यवस्थित ढवळून गुळाला त्यामध्ये वितळून घेणार आहोत. आपण हे मिश्रण सतत हलवत ठेवायचं आहे. यातलं गूळ वितळलं पाहिजे. गरज लागल्यास आपण यामध्ये थोडंसं पाणीही घालू शकतो. ही पेस्ट आपल्याला चांगली एकजीव करायची आहे. आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण या मिश्रणामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकणार आहोत आणि त्याचबरोबर थोडी जायफळ पावडरही टाकणार आहोत.
आणि मिश्रण परत एकदा ढवळून घेऊयात. आता एका भांड्यामध्ये 3 बाऊल आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण 1 बाऊल गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आता या पिठांमध्ये आपण जी फणसाची पेस्ट आणि गूळ एकत्र केलेलं मिश्रण होतं ते टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. आता हे सर्व मिश्रण आपण हाताने एकत्र करायचं आहे आणि ह्याला जसं जसं पाणी लागेल तसं तसं ते टाकायचं आहे. परंतु आधी आपण हे मिश्रण एकत्र करूयात. आपल्याला ह्या मिश्रणाचा गोळा करायचा आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ते तासाभरासाठी रेस्ट करायला ठेवूयात. तासभर उलटून गेलेलं आहे. आता आपण पीठ उघडून बघूयात. पीठ छान मऊ झालेलं आहे. आता आपण यातलं थोडं पीठ परातीत काढून घेऊन त्याला छान परत मळूयात. पिठाला सुद्धा छान गऱ्यांचा सुवास येतो आहे. आता या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत.
आता एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे. तुम्ही केळीचं पान घेतलं तरी हरकत नाही. कागदाला थोडंसं तेल लावायचं आणि आपण जे छोट्या गोळ्या केल्या आहेत त्यापैकी एक गोळी त्यावर थापायची आहे. बाजूला आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यात आता वडा सोडूयात. तेल आपण कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल जर गरम नसेल तर वडे फुगणार नाहीत. तेलात वडे उलटे पालटे करत दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. वडे छान तळून झालेले आहेत आणि त्याला सुंदर कलरही आलेला आहे. आपण त्यांना आता बाहेर काढूयात. असे हे फणसाचे गोड गोड घारगे खाण्यासही तेवढे चविष्ट चवदार आहेत. फणस कापला की आपण त्याच्या घमघमाटामुळे कधी एकदा खातो असं होऊन जातं. अशा ह्या कापा किंवा रसाळ फणसाचे आपण बरेच पदार्थ करू शकतो. त्यात आपण हे घारगे केलेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. रसाळ फणसाच्या घारग्यांसोबत आपण चहा सर्व केलेला आहे.